बारावा दिवस भावपूर्ण श्रद्धांजली कैलासवासी भास्कर दिगंबर पारकर देवाज्ञा दोन जुलै दोन हजार पंचवीस आता सहवास जरी नसला तरी स्मृती सुगंध देत राहील जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील भावपूर्ण श्रद्धांजली मुलगे संदेश भास्कर पारकर समीर भास्कर पारकर कनैया भास्कर पारकर सुना सौ समृद्धी सौ सेजल सौ कृपा नातवंडे सौरभ गंधर्वी कौशिक मिहीर बहिणी गीता सौ सुनंदा समस्त पारकर परिवार कणकवली मेसर्स उषा भास्कर पारकर स्टोन क्रशर शिवडाव तालुका कणकवली पुनर्निर्देश या दुःखद प्रसंगी आमचे सांत्वन करणारे विविध क्षेत्रातील मान्यवर हितचिंतक मित्रपरिवार व नातेवाईक या सर्वांचे आम्ही सदैव ऋणी आहोत